सोशल मीडियाच्या या युगात प्रत्येक क्षण कॅमेऱ्यात कैद होतो आणि डोळ्याच्या पल्याडच्या घटना काही क्षणात जगासमोर येतात. याचंच ताजं उदाहरण म्हणजे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याशी संबंधित एक व्हिडिओ, जो सध्या सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घालतोय. या व्हिडिओत थेट मॅक्रॉन यांच्या तोंडावर त्यांच्या पत्नीने म्हणजेच brigitte macron यांनी चापट मारल्याचं दिसतंय आणि त्यामुळे सगळीकडेच खळबळ उडाली आहे. घटना घडली आहे व्हिएतनामची राजधानी हनोईमध्ये. राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन एका अधिकृत दौऱ्यासाठी हनोईत पोहोचले. विमान उतरलं, दरवाजाकडे मॅक्रॉन चालत गेले आणि त्याच क्षणी सगळ्यांसमोर कॅमेऱ्याच्या नजरेत brigitte macron यांनी त्यांच्या तोंडावर थेट चापट मारली. काही क्षणासाठी मॅक्रॉन अस्वस्थ झाले, त्यांनी चेहरा झाकण्याचा प्रयत्न केला, पण लगेच सावरले आणि स्वागतासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना हात हलवत प्रतिसाद दिला. याच दरम्यान एक वेगळा क्षणही कॅमेऱ्यात कैद झाला. मॅक्रॉन आणि brigitte यांच्या दरवाजामागे काही क्षण संवाद झाल्याचं दिसतं. नंतर दोघे एकत्र खाली उतरले, पण मॅक्रॉन यांनी brigitte यांचा हात पकडण्याचा प्रयत्न केला आणि तिने तो नाकारल्याचंही स्पष्टपणे दिसलं. हा सगळा प्रकार पाहिल्यावर सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलंय. सुरुवातीला फ्रेंच राष्ट्रपती कार्यालयाने हा व्हिडिओ खोटा असल्याचं सांगितलं, परंतु नंतर तो खरा असल्याचं मान्य केलं. मॅक्रॉन यांनी या घटनेचं सहज घडलेली घटना असं वर्णन केलं आणि सोशल मीडियावरील अतिरंजित प्रतिक्रियांना टीका केली. आम्ही एकमेकांशी हसत खेळत होतो असं मॅक्रॉन यांनी स्पष्ट केलं. सध्या सोशल मीडियावर ही क्लिप सगळ्या चर्चांचं केंद्रबिंदू बनली आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.